आयत आहे. मॅडम, ह्याची लांबी तीन सेंट तीन एकक आहे, रुंदी दोन एकक आहे, म्हणजे ह्याचं क्षेत्रफळ तीन दोन वेळा, म्हणजे लांबीला पण रुंदीनं गुणलो, लांबी गुणुले रुंदी ए बी हे झालं ह्याचं क्षेत्रफळ. अशा पद्धतीनं त्याला जसं क्षेत्रफळ काढायचं आहे त्याला हा चौरस घेईल. हे खेळाचं आहे. अरे आठ सेमी मला लांबी, एक सेमी रुंदीचा आयत बनवायचा आहे, त्याची परिमिती पण काढता येते, क्षेत्रफळ पण काढता येते. जर एकच बाजू निघली तर एक बाजू म्हणजे दोन लांबी आणि दोन रुंदी म्हणजे हा चौरस होणार आहे. त्याच पद्धतीनं मी तिसरा ठोकळा वापरलाय, त्याचा वापर करून मी घनफळामध्ये काय करणार आहे, लांबी, रुंदी आणि उंची, म्हणजे मुलं स्वतः टाकणार, बाजू घेणार, त्याचं गणित बनवणार, हे जास्त स्वतः क्रिएटिव्ह करणार आणि त्यांनी स्वतः करतील त्याच वेळी ते लक्षात ठेवतील. त्यानंतर जी विस्तार सूत्र आहेत, तर विस्तार सूत्र म्हणजेच काय, वर्ग विस्तार सूत्र. आता ते तयार कसं झालं हे मुलांच्या लक्षात राहत नाही, किंवा हे पाठांतर तसं का करायचं, तर विस्तार सूत्र हे वर्ग स्वरूपात मांडतोय. तर मी सुरुवातीला काय करेन, एक बाजू समजूया, ह्याला ए बाजू आहे, दिसताना आपल्याला दिसते तीन एकक, पण आपण ह्याला ए बाजू म्हणूया. ह्याची बाजू आपण बी एककानं ह्या बाजूला ह्या बाजूला असं वाढवूया. मग मी हे वाढवायला घेतलं तर हे मी दोन एककानं वाढवणार आहे. दिसायला पटकन आपणाला हे पाच लांबी झालेलं दिसेल. आता इकडे पण वाढवलं पाहिजे, म्हणून मी काय करणार, इकडे सुद्धा बाजू दोन एककाने वाढवली. मग चहू बाजूनी वाढल्यानंतर मला काय आकार वेगवेगळे दिसायला लागले तिथं. तर आता ह्याची क्षेत्रफळाची वाटणी कशी कशी करता येईल, माझं होतं माप ए, त्याच्यात मी वाढवलं बी, इकडं पण तसंच झालेलं आहे, ए होतं इकडं, इकडं बी वाढवलं. आणि मग ही जी क्षेत्रफळ निघतात ह्याचं एकत्रीकरण करूया आपण. तर मी काय करेन, पहिला हा चौरस आहे, याचं क्षेत्रफळ ए वर्ग आहे, हा आहे ए बी, कारण ह्याची बाजू ए आणि वाढवली ती बाजू बी, त्याचबरोबर हा सुद्धा ए बी आणि हा बी वर्ग. आत्ता ह्याला एकत्र करूया, ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग. अशा पद्धतीनं कोणतंही अक्षर दिलं, पी अधिक क्यूचा वर्ग करा, पी वर्ग अधिक दोन पी क्यू अधिक क्यू वर्ग, हे मूल स्वतः आम्हाला सांगत राहणार आहे. त्यावेळी त्याला अनेक हजारो प्रकारची गणितं येतात. आता ह्यामध्ये जर एकावन्नचा वर्ग करा, पन्नास अधिक एकचा वर्ग करा, पन्नासचा वर्ग अधिक दोन गुणुले पन्नास गुणुले एक अधिक एकचा वर्ग, अशा पद्धतीनं त्याचं उपयोजन वेगवेगळ्या प्रकारे होऊ शकतं. त्यासाठी ही क्षेत्रफळ आणि ह्या याला अनुसरून मी काही आव्हानं मुलांना दिलेली आहेत. त्यानंतर आला हा भाग की ह्याचे वापर ह्याचा वापर करून मुलांना वाटतील तसे आकार करतील, त्या आकाराचे क्षेत्रफळ मोजतील, परिमिती मोजतील, वर्गात खेळतील, खेळताना त्यांनी त्यातून नवीन काहीतरी, जसं आपण म्हणतो ना कलात्मक एकात्मक शिक्षण, त्यानुसार त्यांनी ह्या आणि ह्या आकृतीचा वापर करून मुलं काय करतील, संकल्पचित्र वगैरे बनवू शकतील. त्यानंतर हे ठोकळे, हे ठोकळे मी लाकडाचे कापून घेतलेत आणि हे थोडेसे जोडलेत. आता ही घनाकृती झाली.
हं.
त्याचबरोबर ही इष्टिका चिती आहे. मग एखाद्या छोट्या, मी सहावी सातवीच्या वर्गात, छोट्या घनाच्या या आकाराला किती बसतात त्यात ते मुलांना असं बघितल्यावर समजत नाही, कारण पुस्तकात आकृती अशीच येते.
तुम्ही कितवीला शिकवतायसा?
ज्यावेळी ती हाताळली जाते, मॅडम तीन इकडं आणि तीन इकडं, हे लांबी रुंदी झालं, हे तीन वेळा म्हणजे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची हे या घनाचं घनफळ हे सूत्र शोधतील. तेच जर इष्टिका चिती बनवायची असेल तर इष्टिका चितीचा मुलं स्वतः काय
ते घनाची लांबी, रुंदी, उंची सेमच ना?
हो, त्यावरून ह्याचे कडा किती असतात, बाजू किती असतात, पृष्ठ किती असतात, मुलं स्वतः हाताळतील. आणि हे रफ टफ झालेलं आहे, मुलं काही लवकर खराब करणार नाहीत. आणि सगळं टाकाऊपासून वापर केलेला असल्यामुळं
ठीक आहे, छान.
आता ह्याची लांबी रुंदी उंचीवरून ह्याचं घनफळ मुलं स्वतः करतील. आणि असे छोटे छोटे तुकडे ते अजून रचना करून काय करता येईल हे सुद्धा बघता येईल. त्याचबरोबर जसं विटा, एखाद्या भिंतीला विटा किती लागतील किंवा काय किती लागतील, मोठ्या घनफळाला छोट्या घनफळानं भागायचं असेल ती भागण्याची कल्पना का आली हे मुलांना ह्यातून कळणार आहे. तर हा माझा कसा जसा मॅग्नेटिक फलक आहे, याच्यावरून काही पडत नाही, हे पत्र्याचं बनवलेलं आहे. तेलाचा डबा आहे ना तो वापरलेला आहे. तसंच ह्याच्या आधी की नाही जसं क्षेत्रफळ मोठं पाहिजे म्हणून हा डबा आहे ना पूर्ण पेटीच आहे शाळेतली, इकडच्या बाजूची मोडतोड झालेली आहे म्हणून त्याला इकडचा भाग आहे ना मी हा ह्याच्यासाठी वापरते मी दररोज. मग त्याचं कितीही मोठा आकार घेते आणि त्याच्यावरून पायथागोरसचे सिद्धांत असतात, जसे छोटा पाच सेमीचा, तीन सेमीचा आणि चार सेमीचा चौरस काढायला होता आणि त्याच्या बाजूंवर इकडं तिकडं बदल करा आणि काय होते का बघा असं शोधायला लावते. त्यावेळी ती मुलं काहीतरी शोधतात. आणि पायथागोरसचा प्रमेय अजून काय वर्गात झालेला नाही आहे, पण तो पाय पाया वर्ग अधिक उंची वर्ग बरोबर कर्ण वर्ग. त्याचबरोबर जसं आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्तेचं जग आलेलं आहे, कोडिंग हा भाग आपल्या लाईफस्टाईलचा आता पूर्ण भाग झालेला आहे. तर या कोडिंगमध्ये मी काय केलेलं आहे, ब्लॉक कोडिंग केलेलं आहे. आणि त्या ब्लॉक कोडिंगच्या माध्यमातून मुलांना छोटे छोटे गेम, जसं एम पी थ्रीमध्ये गाणं असतं तसं एस बी थ्रीमध्ये ह्या फाईल्स असतात. तर या फाईल्समध्ये मी असे प्रोग्राम बनवून घेतलेले आहेत. ह्या मुलांना व्हॉट्सअपला ह्या फाईल जर हे केल्या तर ही लाईन आहे,
आज काय तुमच्या वर्गातच आम्ही बसलो या.
होय काय, तर वर्गात बसलाय हे बघा, छेदिका आपली बदलत राहते, त्याप्रमाणे त्रिकोणाची संख्या बदलणार आहे. एक दोन तीन चार चार, हा त्याच पद्धतीनं.
ते आता तिथे केले तेच ना, तेच केले तेच.
पण इथं बदलणं हे मुलाच्या हातात आहे आणि अनेक उदाहरणं तयार होतात, एकाच वेळी अनेक उदाहरणं होऊ शकतात. त्रिकोण मोजा, किरण मोजा, अशा पद्धतीचे प्रश्न इथं घेता येतात.
कुठलं ॲप आहे?
पिक्टोब्लॉक्स म्हणून ॲप आहे,
कुठलं?
पिक्टोब्लॉक्स म्हणून स्क्रॅच ॲप आहे,
हां हां, अच्छा अच्छा.
तो black
scratch app.
Scratch up.
आता पायथागोरसचा हा एक सिद्धांत आहे.
स्क्रॅच.
मी तीन ती चौरस ठेवलेले आहेत, पण त्यांना ड्रॅग कसं करायचं आणि इथं कसं बसवायचं ते मुलांचं कौशल्य आहे. असं क्लिक केल्यावर हा चौरस इथं जाईल, पण तो बरोबर इथं कसा आणायचा, त्याच्यावरनं ह्याचं क्षेत्रफळ, ह्याचं क्षेत्रफळ, ह्यांच्यातनं काय निष्कर्ष शोधायचं ते मूल शोधणार आहे. त्याला फक्त डिरेक्शन द्यायचं आहे आपण.
Okay okay.
असे बरेच गेम केलेले आहेत.
ठीक आहे, ओके, छान.
त्यानंतर कोणाचे प्रकार ओळखा, अपूर्णांक ओळखा, हां, रेषीय जोडीतील कोन आणि इथं पुन्हा चौरस मोजा, असे असंख्य खेळ असे मी बनवते, पाठवते आणि मुलं आमची बनवतात.
Okay madam, okay okay. कोणाचा फोन आता?
एक राहिले.
झालं तुमचं?
धन्यवाद.
हे सगळे व्हिडिओ यूट्यूबला माझ्या दिसतील.
ओके.
म्हणून घेतलं सिग्नेचर, समजा. त्यामुळे चार पाच दिवस चॅनेल चालणार ना.
हो, तेच की. मी पेटी.